नमस्कार. हा काल शिवलेला, म्हणजे हा नेक शिवून घेतला आहे मी काल आणि हा फ्रंट नेक शिवून घेतला आहे. हे नेक कसे शिवायचे किंवा हा फिनिशिंगनं शोल्डर कसं शिवायचं, म्हणजे इकडेही धागा दिसत नाही आहे आणि इकडे सरळही धागा दिसत नाही. हाही व्हिडिओ मी एक टाकला आहे, तोही अगोदरचा व्हिडिओ रेफर करा तुम्ही. आणि ह्या स्लीव पण जॉईन केल्यात. ब्लाऊजला किंवा ड्रेसला एकसारख्या स्लीव जॉईन करतात, तशाच ह्या स्लीव जॉईन करून घेतल्यात. आता फक्त साईडून आपण ह्याला उलटं करून साईडून कसं फिटिंग करायचं आणि कट साईज कशी शिवायची हे मी तुम्हाला दाखवते. हा एक कट साईजचा 40 साईजचा, सॉरी 38 साईजचा टॉप आहे. आता हा असा पसरवून घ्यायचा टॉप असा दोन्हीकडून, आणि इथून कट साईजचा टॉप कसा कटिंग करायचा तोही मी एक व्हिडिओ टाकला आहे आणि हे स्टिचिंग कसं करायचं दाखवलं नव्हतं, ते मी आज दाखवते. आता इथे कटिंग करताना मी दाखवलं होतं तसं इथून इथंपर्यंत असं आपण शिवून घ्यायचं आणि इथे एक कट मारला होता कटिंग करताना, तो मी आत्ता मारून तुम्हाला दाखवते. हे चारही पार्ट एकत्र ठेवायचे. आणि कट साईज कशी प्रॉपर शिवायची ते ह्या व्हिडिओमध्ये आता सविस्तर तुम्हाला कळेल. हे असे चारही पार्ट आपण जोडून घेतले. चार म्हणजे अस्तरचे दोन आणि हे फॅब्रिकचे दोन, पण अशी घडी घातल्यानंतर इथे आपल्याला कट मारायचा. आता हा कट साईज कितीवर असतो तर वरून 21 किंवा 22 इंचावर असतो, ते हाईटनुसार डिपेंड पडतं. आता हे शोल्डरपासून घ्यायचा, तो मी कटिंग करताना कसा करायचा तो मी दाखवलं आहे, कट साईज कितीवर घ्यायचं वगैरे. आता मी हे फक्त रेफरन्ससाठी तुम्हाला दाखवते. कटिंग शिकायचं असेल कट साईजच्या टॉपचं तर तुम्ही तो माझा व्हिडिओ पहा, म्हणजे ते पूर्ण कळेल. आता इथून मी 21 इंचावर मार्क केलेला आहे. आता इथं मार्क केलं की इथून अर्धा इंच आतमध्ये कटिंग करायचं. इकडे आपला घडीचा पार्ट आहे आणि हा ओपन साईड. अर्धा इंचावर कट मारून घ्यायचा. असा कट, हा कट मारून घेतल्यानंतर ही जी लाईन दिसते इथंपर्यंत म्हणजे अर्धा इंचापर्यंतच शिवून यायचं. हा इथं अर्धा इंच कट केला की त्याच्या थोडासा आत इथंपर्यंत असं शिवून यायचं साईडून पूर्ण असं.
हा आता मी उलटं केलेला आहे पूर्ण ड्रेस आणि हा एकावर एक असं नीट ठेवून घेतला आहे आणि इथून असं शिवून घ्यायचं आहे आपल्याला. शिवताना हे नीट कपडे आलेत का बघायचं. हा इथे आहे अस्तरचा थोडं पुढे आहे तर त्याचा पण पुढेच राहू दे अस्तरचा, आणि हा इथे आहे तर हा शिलाईमध्ये आला पाहिजे. इथे आपण कट मारलाय इथंपर्यंत, तर हे शिवून इथंपर्यंत यायचं. इथंपर्यंत असं हे शिवून घेतलंय. असं दुसऱ्या बाजूने शिवून घ्यायचं आणि फिटिंग केल्यानंतर कट साईज मारायची. हे आता मी हातापासून ह्या कट साईजच्या आपण जी अर्धा इंचाची खूण केली ती तिथंपर्यंत शिवून घेतलंय. आता मी तुम्हाला दाखवते हे अर्धा इंच जेव्हा आपण शिवून घेतलंय, आता ह्याचं आपल्याला फिटिंग करायचं आणि फिटिंग झाल्यानंतर कट साईड स्टिच करायचे. आता ह्या कट साईजच्या स्टिचपासून खुणेपासून इथंपर्यंत ही आता जी आपण शिलाई मारली ती मोजायची, म्हणजे यांची इथे येणार हिप साईज. तर हिपचं साईज आहे 42, म्हणजे त्याचा अर्धा आला पाहिजे आपल्याला इथून इथंपर्यंत 21 आला पाहिजे आणि त्याच्यापेक्षा 1 इंच जास्तच आला पाहिजे, कारण जेव्हा आपण इथे शिवून घेऊ, इथून असे कट मारून शिवून घेऊ, त्यात आणि थोडंसं अर्धा इंच तिथं लॉक होतं. आणि जेव्हा <clears throat> fitting करतोय तर आधीच इथे मेजर टाकून घ्यायचं. आता इथे चेस्ट 38 आहे, तर ह्या शिलाईपासून इथंपर्यंत, ह्या शिलाईपर्यंत किती येते हे मोजून घ्यायचं पहिले. जरी आपल्याकडे एखादा ड्रेस फिटिंगला आला तरीही असंच करायचं, उलट्या बाजूने टर्न करून घ्यायचं आणि ते चेस्टचं मेजर बघायचं किती आहे. तरी त्या 38चं घ्यायचं आहे आपल्याला, तर हे 23 येते, येत आहे 23, तर 23 येते, तर 38चा अर्धा घ्यायचा, 19 येतं, तर हे 19 इथंपर्यंत येणार अर्धा. अर्धा आल्यानंतर 28पर्यंत किती राहतात, 1 2 3 4 4 राहत आहेत, तर 2 इंच इकडं आणि 2 इंच इकडं असं आपल्याला फिटिंग करून घ्यायचं आहे. मग इथे 2 इंचावर खून करून घ्यायची आणि इथे 2 इंचावर खून करून घ्यायची. हे झालं आपलं चेस्टच्या फिटिंगचं मार्किंग. आता इथे कमरेचं फिटिंग घ्यायचं आहे. कमरेच्या इथे कंबरवरून 15वर किंवा 14वर जसं आपण वरती घेतलं असेल तसं. आता इथे मी 15वर घेतलं आहे, तर हे 15वर घेतलं आहे तर त्याच्या इथे जिथे आपण ही शिलाई मारली त्या शिलाईपासून इथंपर्यंत मोजायचं. त्यांचं आहे 34, म्हणजे अर्धा त्याच्या 17 येणार आणि इथे आहे 22, 1 2 3 4 5, म्हणजे 5 इंचेस इथं होत आहे. तर इथे अडीच आणि इथे अडीच. त्यांना शिलाई मार्जिन जास्त पाहिजे म्हणून जास्त ठेवलं आहे, तुम्ही इथे कमीही करू शकता. असं अडीचवर आलं आणि इथून असं लाईन ड्रॉ करायचं. आता हे आपल्याला दिसतंय ही लाईन ह्या लाईनला अटॅच करायची अशी आणि इथून इथे असं तिरकस अटॅच करायचं. इथे आपला पोटाचा भाग येतो इथंपर्यंत, तर इथे पूर्ण असं गोल न घेता इथून असं तिरकं घ्यायचं आणि हा कमरेचा, आणि इथून दंडघेर, दंडघेर आहे 11चा, तर इथे 5.5 येणार. 11चा तर ते 5.5 घेतले, 5.5पासून इथे स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची. हे जेव्हा तुम्हाला सवय होईल तेव्हा हे ड्रॉ करायची पण गरज नाही, पण पहिल्यांदा आता तुम्हाला समजावं म्हणून हे मार्क करून घेतले. आता हे मार्क करून घेतलं, ह्याच्यावरून आपण शिलाई मारून घ्यायची, नंतर इथून घेतली, ह्याचा पाव इंच सोडून इथून घ्यायची, ह्याचा पाव इंच सोडून इथून घ्यायची असं, पण एंड त्याचा बरोबर ह्या शिलाईच्या इथे झाला पाहिजे. ह्याच्यावरून येतोय, ह्याच्या आतून जाऊ दे, ह्याच्या आतून जाऊ दे, पण एंड फक्त इथे झाला पाहिजे बस. आणि हे असंच फिटिंगही करून घ्यायचं, ती मी आता करून घेते.
ते मी मार्क करून दाखवलं. आता विदाऊट मार्किंगचं मी कसं करते, तर इथे 5.5वर मार्क करून घ्यायचा. इथे 2 इंचाचा मार्क करून घेतला आहे, तिथंपर्यंत असं स्ट्रेट शिवून जायचं. गेल्यानंतर इथं आपण कट साईजची मार्किंग केली आहे आणि तिथंपर्यंत शिवून घेतले, तर तिथंपर्यंत शिवून जायचं ह्या सेंटरमधून. हा फक्त सेंटर मी काढला आहे इथून. ओके, इथनं सुई काढत नाही आता, तिथेच ठेवून असं टर्न करून घ्यायचं. हे टर्न करून घेतल्यानंतर त्याच्या शेजारून शिलाई मारून घ्यायची. असंच अजून एक शिलाई मारून घ्यायची. तर ह्या अशा मी 2-2 3-3 शिलाई मारून असं इथंपर्यंत असं फिटिंग करून घेतलं आहे. आता हा एक्स्ट्राचा कपडा दिसतोय, हा कट करून घ्यायचा आहे. हा फक्त मग अस्तरचाच एक्स्ट्रा कपडा आहे, कपडा जेवढा आहे तो आहे, फक्त हे अस्तर जास्त आहे, ते तेवढं मी कटिंग करून घेतलं आहे. असंच इथूनही घेते. एक्स्ट्राचा कपडा कट झाल्यानंतर असा काहीसा हा कपडा पसरवून घ्यायचा आणि इथून जे एक्स्ट्राचा कपडा आहे इथून असा एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. इथून जेव्हा आपण कट साईज करणार असतो तेव्हा ह्या शिलाईपर्यंत हा कपडा पलटवून घ्यायचा असतो असा, आणि हा एकदा पलटवून घेऊन असं दुसऱ्यांदा पलटवून घ्यायचा तेव्हा इथे कट साईज बनते आणि हा इकडे असा. जेव्हा आपण टर्न करू तेव्हा हे काहीसं असं दिसेल. हे आता कसं स्टिच करायचं. आता हे कट साईज करताना हे असं हा कपडा असा करून एक बाजू वरती घ्यायची, उलटी बाजू. तर उलटी बाजू वरती घेतल्यानंतर असं टर्न केल्यानंतर हा एवढा कपडा वेगळा दिसतोय, हा एवढा कपडा वेगळा होतोय. तर जेवढा कपडा हा झालाय तेवढाच इकडे असा टर्न करून घ्यायचा आणि हा इथून असा शिलाई मारून घ्यायची. म्हणजे साधारण अर्धा इंच आतमध्ये, नंतर अर्धा इंच आतमध्ये, असा 1 इंच आपला फोडला जाईल. तर हे अस्तर जिथपर्यंत आहे तिथपर्यंत असा फोल्ड मारून घेतला आहे, तिथपर्यंत शिवून घ्यायचं अगोदर. त्याच्यानंतर हे असंच इथपर्यंत शिवून यायचं. इथपर्यंत आणल्यानंतर हे असं हा पार्ट इकडे आणि हा पार्ट इकडे असं करून दुसऱ्या साईडचा कपडा आहे तोही आपल्याला इकडेच घ्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपला हा नीट शिवून येईल. अजून थोडंसं पुढे यायचं शिवून. त्याच्यानंतर हे इकडचा इकडे इकडचा इकडे करून झाला की हा इकडे आणि हा इकडे फोल्ड करून घ्यायचा जरा वरतीपर्यंत. जिथपर्यंत आपला जॉईंट आहे तिथपर्यंत न घेता थोडंसं वरतीपर्यंत शिवून यायचं साईडून. स्ट्रेट वरती थोडं वरती आलो की आडवं पकडायचं असं. जेव्हा आपण हे आडवं पकडतोय तेव्हाच हा इथे फोल्ड घालून घ्यायचा असा, जो फोल्ड आपण इकडे केला आहे तो. आणि हा इथपर्यंत आडवा शिवून यायचा, जेवढा कपडा दिसतोय तिथं. तिथे सुई टेकून नंतर इकडे शिवायला चालू करायचं. आता जसं आपण इकडे 1 इंचाची घडी घातली आहे तसंच आपण इकडेही म्हणजे अर्धा इंचाची, इकडे अर्धा इंच, त्याच्या इकडे अर्धा इंच असं शिवून घ्यायचं.
हे पूर्ण शिवून घ्यायचं दोन्हीकडून. असं शिवून झाल्यानंतर काहीसं असं उलट्या बाजूने हे असं काहीसं दिसेल आणि सरळ बाजूने करून बघाल तर हे असं. अशी दोन्ही बाजूने झालेली कट साईज रेडी. अशीच ही दुसऱ्या बाजूने करून घ्यायची. ह्याची अजून एक पद्धत आहे, ती मी आत्ताच दाखवते. ही एक पद्धत सांगितली, जर हे कळलं नसेल तर थोडा रिपीट करून बघितलात व्हिडिओ तरी चालेल. तर ही कट साईज बरोबर प्रॉपर यासाठी काय करतात, इथूनच अशी सरळ शिलाई मारून घेतात असं इथंपर्यंत. आता ही शिलाई मारल्यानंतर काय करायचं, हा कपडा जेवढा उरतोय त्याचा असा फोल्ड मारून घ्यायचा इकडच्या साईडला, त्याचा दुसऱ्या बाजूला तसा फोल्ड, आणि इथून अशी शिलाई मारली जाईल आणि मग मधली शिलाई खोलून द्यायची. तर सेमच होतं, फक्त जरा ती पद्धत तुम्हाला इथे सेम यायला मदत करेल. आता ती मला प्रॅक्टिस झाली आहे तर मी ते करते, असंच करते. तुम्हाला ही असं करायची प्रॅक्टिस झाली तर असं शिवून घ्या. आता ही दुसऱ्या बाजूची कट साईज अशी शिवून घेते. हे बघा, हे अजून एकदा दाखवते. इथंपर्यंत शिवून आल्यानंतर हे अशी दोन्ही कट साईज तिकडेच ठेवायची, म्हणजे आपल्याला सेम कळतं. आता हा जो आपला शिलाई मार्जिनचा कपडा होता, जे आपण 1 इंच शिवून घेतलं होतं, ते अर्धा इंचाचा कट आणि त्याच्या आतमध्ये अर्धा इंच शिवून घेतलेलं, तिथं हा कट आल्यानंतर हे दोन्ही कपडे साईडला करायचे, इकडचा आणि इकडचा. आता जो साईडला केला आहे तो ह्याप्रमाणे असा फोल्ड करून घ्यायचा. असा फोल्ड मारल्यानंतर ह्या शिलाईपासून इकडे कपडा आणि ह्या शिलाईपासून इकडे कपडा असा पूर्ण करायचा. हा भाग इकडे, हा भाग इकडे करून इथून अशी शिलाई मारून ह्याच्या जरा अर्धा इंच वरती साईडला शिलाई मारून घ्यायची. आता ते घेतल्यानंतर हा कपडा आपला सेम आहे, तर हा कपडा हे असं टर्न करून घ्यायचं आणि ह्यालाही बरोबर घडी घालून घ्यायची.
ह्यालाही इकडे घडी मारून घेतली आणि हा कपडा सेम ठेवायचा असा. आणि हा जो अर्धा इंच वरती घेतला आहे तो असा आडवा शिवून घ्यायचा इकडे. शिवताना तुम्हाला कळेल. आता तो शिवून घेतल्यानंतर तिथं सुई टेकवायची आणि हा उलटा करून घ्यायचा इकडे. आता हा सरळ 1 इंचाच्या फोल्डने शिवून घ्यायचा. हा बघा इथे दिसून येते तुम्हाला, हा आडवा बरोबर शिवून घेतला आणि हा सरळ शिवून घ्यायचा. उलट्या बाजूने ही अशी काहीशी शिलाई दिसणार. इथं आपलं हे इकडे अर्धा इंच शिवून घेतलंय आणि इकडे शिवून घेतलंय आणि हे सरळ बाजूने काहीसं असं दिसेल. हे अर्धा इंच वरती शिलाई. आता हे शिवून झाल्यानंतर इथे फ्रंट आणि बॅक दोन्ही सेम आहेत का हे बघायचं. हे ते फ्रंट अँड बॅक दोन्ही सेम आहेत तर खालून हे अर्धा इंच सेम आहेत. तर उलट्या बाजूने हा अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचा आणि अजून अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचा आणि इथे एक शिलाई मारून घ्यायची पूर्ण. कट साईजचा ड्रेस शिवताना गळा, बॅकचा गळा, फ्रंटचा गळा तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता आणि ते ब्लाऊजला जसं असतं तसं सेमच असतं. फक्त हे जी कट साईड आणि हे फिटिंग कसं शिवायचं हे महत्त्वाचं आहे. बाकी सगळं तर शोल्डर, खांदे, म्हणजे त्याचे फ्रंट नेक, बॅक नेक आणि स्लीव कशी जोडायची हे सगळं सेमच असणार. फक्त हे कट साईड आणि फिटिंग कसं करायचं हे मी दाखवलं आहे. आता ह्याचा रेडी झालेला लुक तुम्हाला मी दाखवते. हे असं खालच्या बाजूने शिवून घेतले, दुसरी बाजू शिवून. हा आता ड्रेस शिवून कंप्लीट आहे. हा मी सरळ करून ह्याचा लुक कसा आहे तो मी तुम्हाला दाखवते.
हा बघा, हा ड्रेस रेडी आहे. हा त्याचा फ्रंट नेक केला आहे, हा राऊंड नेक, त्याचा बॅक नेक आणि हँड्स हे लॉंग आहेत म्हणजे 3/4 आणि हे त्याला अशी डिझाईन केली आणि असा काहीसा कट साईड हा रेडी झाला ड्रेस. कट साईड hips. So आवडला असेल तर लाईक करा आणि अजून काही याच्यात शंका असेल किंवा अजून काही व्हरायटी शिकायची असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. Thank you.